Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, मार्च 29. विश्वासू सेवक ते केवळ सेवक असतात, पण समूहाने दिलेले कोणतेही काम कृतज्ञतेची किंवा आभाराची काहीही अपेक्षा न बाळगता करणे हाच काय तो त्यांचा विशेष अधिकार असतो. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 134, इंग्रजी. निकोस कझानकिस ह्याच्या झोरबा the Greek मध्ये त्याने त्याचा कथानायक व झाडाची रोपटी लावण्यात दंग असलेल्या एका म्हाताऱ्या माणसाबरोबरचे संभाषणाचे वर्णन केले आहे. हे तुम्ही काय करीत आहात? झोरबाने विचारले. माझ्या मुला, तुला हे दिसतेच आहे की मी झाडाची रोपटी लावीत आहे, म्हातारा माणूस म्हणाला. जर तुम्ही हे झाड फळांनी बहरलेले बघण्यास जिवंत राहणार नसाल तर हे रोपटे तरी कशाला लावीत आहात? झोरबाने परत प्रश्न केला. माझ्या मुला, तो म्हातारा म्हणू लागला, मला कधीच मरण येणार नाही या कल्पनेने मी जगत असतो. हे उत्तर ऐकल्यावर झोरबाच्या चेहऱ्यावर एक मंद स्मित उमलले. तिथून निघताना उपरोधिक स्वरात स्वतःलाच विचारले, किती विलक्षण! अन मी जणू काही उद्याच मरणार आहे या हिशोबाने जगत असतो. अल्कोहोलिक्स अनॉनिमसचा एक सदस्य म्हणून मला शोध लागला आहे की तिसरा वारसा, थर्ड लिगसी, म्हणजे एक सुपीक जमीन आहे, ज्यात मला माझ्या मद्यमुक्तीचे झाड लावायचे आहे. त्यापासून मला शांतता, सुरक्षितता, समजूतदारपणा आणि 24 तासाचे आत्मिक सुख हे सुंदर फळ मला लाभते. मानसिक निरोगीपणाच्या मदतीने माझा आतील आवाज एखाद्या शांत वेळी हळूवारपणे मला सांगतो, सेवेच्या ह्या जागेवरून तू बाजूला हो. येथे इतरही आहेत, त्यांनाही रोपटी लावू दे. Alcoholics Anonymous.